नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. मी ज्या ठिकाणी उभा आहे तो म्हणजे टेंभुर्णीवरून बार्शीला किंवा मराठवाडीमध्ये जाणारा रस्ता आणि या रस्त्यावरती जो सीना नदी आहे, या साईडला आपण बघितलं तर सीना नदीचं रुद्ररूप या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पुराचं पाणी बा प्रचंड आलं होतं. त्यामुळे सीनामाईचं रुद्ररूप पाहून ज्या नदीकडची गावं आहेत, संसार आहे, ते सर्व या ठिकाणी वाहून गेले होते. असं हे सीना नदीचं पात्र होतं. या पात्रावरती आम्ही सध्या उभं आहोत आणि या साईडला आपण बघितलं तर कशा पद्धतीने जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जे होतं ते सगळं सीनामाईनं या ठिकाणी नदीकाठचे जनावर असेल, गुरं असतील किंवा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असेल, हीच ती सीनामाता.
माझ्या मालकीचं त्र्याहत्तर आर क्षेत्र नदीच्या सीना नदीच्या काठाला आहे. त्याचा ऊस होता, त्यापैकी काही सुद्धा त्यात राहिलं नाही.
बरं, तुम्हाला काय मदत बिदत मिळाली का?
अजून काहीच नाही, कसली मदत नाही, सर्वे नाही, अजून काहीच नाही.
शासनाकडनं काय मदत पाहिजे का तुम्हाला?
हा, शासनाकडून दिली तर घ्यायची.
हा, दिली तर घ्यायची.
हा, दिली तर घ्यायची, नाही दिल्यावर काय घ्यावं?
तुमचं नुकसान झालंय का? पण किती झालंय?
मग आहे की काहीतरी त्या पाच सात एकर नाही, पाच सात गुंठ, पाच सात गुंठ आहे.
बर, पाच सहा गुंठ रान वाहून गेलं,
हा, वाहून नाही गेला, ऊस होता त्यात.
ऊस गेला.
हां,
बर, आता किती दिवस उपजार येत नाही तुम्ही?
आता काय सांगावं त्याचं उद्या.
रान नीट करायला किती दिवस लागेल?
हां, आठ पंधरा दिवस लागेल बाबा.
लागेल का?
हां.
खरं तर सीनामाईला जो मोठा प्रचंड प्रमाणात पूर आला आणि या पुराने सगळ्याचे संसार वाहून गेले, रानं वाहून गेले, गुरं ढोरं वाहून गेले, असं प्रचंड हानी या ठिकाणी झाली. हे जुने जाणते जे माणसं आहेत यांच्याकडून आपण इथल्या काय परिस्थिती होती याचा आढावा घेणार आहोत. दादा, तुमचं नाव काय? किती दिवसात हा पूर आला होता? तुमचं नाव सांगा.
पूर दोनदा आलता.
बर
हा, मला तर ऐका येत नाही ह्यांना.
बा, काय नुकसान झालं गावात?
लय घर वाहून गेले कड्याची सगळी वरच्या बाजूची.
बर, वड्याच्या कडाला असणार आहे,
नाही नाही, नदीच्या कडेला वडा कुठं नदी आहे मोठी.
नदीच्या कडेचे, नदीच्या कडेचे वाहून गेले.
घर
आणि गावात काय पाणी शिरलं होतं का?
गावात बी लांब आलतं, तिकडून नदी कुठं हे कुठं बी आलतं.
आता आपण बसलो इथं पाणी आलं होतं का?
हिथं नाही आलं, हिथं नाही.
दादा, काय सांगाल, कधी दिवसात पूर आला होता हे साधारण?
दोन वेळा
हे आता कळत सध्या एवढा पुरा आपल्याला आता झाला बघा.
बर,
हा, मला कळतं असं आता
हा, कधी येत होता पण ती
कधीच आलं नाही. हा,
पर इतका नाही.
गावाच्या कडून बाग लुस्कानी कोणाची होत नव्हती.
बर
पण पहिलंच पाणी मला कळत असं आज आलाय बघा ही.
बर.
हा,
तर काय म्हणा या पाण्याला काय म्हणतात साधारणतः, काय होत?
काय म्हणते पूर म्हणते ती, काय म्हणते?
पूर म्हणते, महापूर.
हां हां, महापूर.
महापूर हा.
महापुरापेक्षा मोठा पूर,
हां,
हम्म.
प्रचंड प्रमाणात होता.
हो हो.
हा.
ठीक आहे, तर काय जुनी जाणते दादा, काय सांगाल, तुमचं नाव काय?
मारुती सोपान भोसले.
पूर जे आला होता तुमच्या कधी आला होता एवढं तुमच्या?
कधी सुद्धा मला काय असं एवढं पाणी कधीच आलं नाही.
काय परिस्थिती साधारण काय होती लोकांची ते पर?
काय जमिनीचं तर नुकसान झालं, जमिनी काय तर दोन एकर तीन तीन एकर काय खड्डं पडलं, काय मोडून गेलं, ऊसाचं भयंकर नुकसान झालं.
हां, बरं बरं. ते आपल्या गाव तुम्ही तिथं बसलाय आपण, इथे काय परिस्थिती, इथं पाणी पिणं होतं का?
हे हेच नव्हतं पाणी.
गावाचा संपर्क तुटला होता का? येणं जाणं
ते ते संपर्कच नाही, संपर्क एकाला चालू होता, गोंजा मार्गाचं चालू होतं, तीन रस्ते बंद होतं.
चालू होता? चालू होतं. बरं, तीन रस्ते
बंद म्हणजे अंजनगावला जाता येत नव्हतं, सुलतानपूर जाता येत नव्हतं, इकडे वडशिंग्याला जाता येत नव्हतं, फक्त सुतारला फक्त जाता येत होतं.
जायत नव्हतं. बरं बरं. काय लोक भयभीत झाली होते का ह्यामुळं, पा पाण्यामुळे काय वगैरे?
पाण्यामुळे तर ज्याची काही नजर थांबली नाही, ती बैबीत भिजलेली, लेकरं बाळं लय भिजली.
नदीचं पात्र छोटं आहे का असं वाटतंय का? नदीचं पात्र कमी आहे का, बारकं आहे का जरा?
आता ती काय घडलं असेल ती देवजाणा, पण आज बहुतेक तिचं तिकडल्या बाजू कोणी चढ जा, इकडल्या बाजू कोणी खरड आहे, त्यामुळे पाण्याचा लोड अलीकडल्या बाजू कोणी जास्त खरड पडून अलीकडल्या बाजू नुकसान जास्त.
नाही नाही, पात्र कमी आहे का त्याचं? पात्र कमी आहे का नदीचं? हां, मग नदी पात्रात कोणी शेतकऱ्याने काय आत्मा हे केलं, अतिक्रमण वगैरे केलं होतं का काय पात्रात?
ते काय पलीकडे बाजून ऑटोमॅटिकच होतं की जसं जसं गाळ पडतंय पलीकड पापना साईड कमी आमचं शिवार तिकडून भरतं इकडे का करतंय.
होत आहे ना? हम्म. हम्म. हां, बरं. मग तुमच्या काळात कधी तरुणपणापासून आतापर्यंत कधी पूर आला
नाही नाही कधी आलं नाही एवढं पाणी, कधीच आलं नाही,
कल ना? दादा काय सांगाल, काय किती दिवसात पूर आला होता? थोडं पाणी कधी एवढं मोठं आलं होतं का ह्याच्या आधी कधी?
हां, दोन वेळा आलतं,
दोन वेळा.
इतकं नव्हतं आलं.
पण इतकं नव्हतं पाणी.
इतकं नव्हतं आलं.
अफाट पाणी आलं. ही
बर, आपट पाणी आलं, संसार वाहून गेले सगळं.
मस्त गोरगरिबाची भांडी कुंडी, जनावरं, ढोरं, शेरडं, कोंबड्या गेल्या.
हां, सगळं वाहून गेलं.
हा.
तर तुम्ही ज्या मंदिरासमोर बसलेला, तिथं पाण्याची परिस्थिती काय होती आणि पाणी किती आलं होतं?
पूर्ण पाणी मंदिरात होतं, हे थोडंसंच वरचं खुल्लं होतं.
राहिलं होतं. तर आपल्या माध्यमातून आपण काय मदत वगैरे केली का काय?
हां. म्हणजे माझं घर पलीकडल्या साईडला आहे, तिकडं पण पाणी भरपूर होतं.
बर,
मग तिथल्या लोकांनी सगळा पसारा ज्यांनी बाहेर काढला होता पाणी आलेल्या वेळेस, मग त्यांना आम्ही जेवण वगैरे केलं होतं सगळ्यांना.
सगळ्यांना किती लोकांना जेवण दिलं होतं?
हो. भरपूर लोकांचं केलं होतं, म्हणजे जेवढ्यांना भेटलं तेवढ्यांना भेटलं तिकडल्या साईडला.
इथून नदीचं म्हणजे पाणी अचानक वाढत गेलं का थोडं थोडं वाढत गेलं?
तर पहिल्या दिवशी पाणी जास्त प म्हणजे असं हळूहळू होतं, पण परत रात्रीच्या वेळेस जास्त पाणी अचानकच वाढलं.
हां, बर. त्याच्या आधी कधी आलं नव्हतं पाणी?
मला तर कधी आठवत नाही एवढं पाणी आलं म्हणून.
नाही ना? मग तुम्ही पण काय मदतीचा हात म्हणून काय केलं लोकांना, जेवण दिलं?
हो, जेवण दिलं.
आणि ज्या वर चढावर लोकांना त्यांची काय परिस्थिती होती साधारण? काही तर येता येत नव्हतं.
इकडं खाली येताच येत नव्हतं ना कोणाला, सगळं पाण्यातच होतं इकडलं सगळं.
येतच नव्हतं. बरं, मंदिर
मंदिरात तिथपर्यंत पाणी होतं लांबपर्यंत, हो.
वरच्या शिखरापर्यंत.
शिखरापर्यंत पाणी होतं.
साहेब, सगळा संसार गेला आमचा पाण्यात.
बर, कसं करता?
लिहायला कपडे सुद्धा राहिली नाही ती.
बर
हातराय पांघरायचं तुम्हीच मदत केली आम्हाला.
बर.
आता आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला सगळ्याला ह्या कुटुंबाला माळावर घरकुलं द्यावी.
घरकुल द्या द्यावी.
पुनर्वसन करा, तुम्हाला दुसरीकडे जात आहे,
हा, हो का, दोन वर्ष तीन वर्ष आड करून पाणी सगळ्याला सगळ्याच्या घराने पाणी शिरतंय.
येत
आणि यंदा तर आती हो का सगळं म्हणजे ही परिवार सगळा पाणी घरावर वाहत
घरावर नव्हता.
मग तुम्हाला इथं राहायला नको म्हणताय,
नको वाटतोय आम्ही.
नका नका, आम्हाला घर बांधून द्या. आमची पत्राची शेळ कुणाला छपार होत आम्हाला काय, हा तेवढं करून द्या.
हा, आम्हाला लाईटीची सोय, पाण्याची सोय करावी. सगळ्या सरकारने आम्हाला सहकार्य करावं माळावर.
आम्हाला काय शेत नाही काय नाही, मजूरवाले आहे, आम
मजूर करून खाताय.
हा, कुणाला सुद्धा एवढ्या मा- ह्याच्यात शेत नाही नाही.
मजुरी करून खातोय. हा, सगळ्याला विचारा, ही सगळी गरीब आहे, ती गली सगळी गरीबाचीच आहे.
काल साड्या दिल्या एका गटाने, असलं खायचं दिलं.
बर.
पुन्हा
हम्म.
सगळं दिलंय आम्हाला.
पहिल्यांदा हे हातराय पांघरायचं दिलं दोघा तिघांनी.
हं. तुम्ही कुटुंबात किती जण राहताय?
अकरा जण हाव.
अकरा जण आहे.
हा, हे नातसुनासाठी घेतलं.
मग आता एक किट कोणासाठी घेतलंय तुम्ही? सून वेगळे राहते का?
हा, वेगळी आहे ती.
सख्खे नात सून हा, आणि सून
हा, नातसून. सून माळावर आहे. दोन सून आहे ते. हो का, हे एक सून आहे.
कुठले?
आ, हो का हे. हा, आणि एक माळावर राहते.
बर बर.
तिकडचे ते गेली टेम्पोकडं.
दिदे, पाणी कुठं होतं इथं?
ते चार चाकीपर्यंत होत.
हा, त्या चार चाकीपर्यंत होतं.
चार चाकीपर्यंत. हा.
हा, शाळे कॉलेजला कितवीला आहे?
मी नववीला आहे.
नववीला आहे का? याच्या आधी कधी पाणी आलं होतं का?
आलत.
बर, एवढं नव्हतं आला.
हा.
बर, काय वाटलं तुम्हाला? भीती वाटली का त्याचे पाणी बिणी आल्यावर काय
लय वाटत होती.
अजून पाणी वाढेल का म्हणून वाटत होतं का?
हा.
सरकाराकडून नाही.
सरकारकडनं काय झालं नाही?
नाही नाही, सरकाराकडून काय नाही.
आपले काय रानं बिणं नसतील आपलं काय रानं
खाण्यासाठी काय आले होतं वाटते पैसे पाय जमीन नाही आम्हाला, गुंठा सुद्धा नाही.
जमिनी वगैरे आहेत काय?